नमस्कार, मी Yuvraj Gaikwad. आज एका नवीन विषयावरती मी बोलणार आहे. एक वर्षात यशस्वी व्हा हा नवीन विषय, वन इयर success plan. हा जो विषय आहे एक वर्षभर चालणार आहे. या एका वर्षामध्ये प्रत्येक आठवड्याला एक व्हिडिओ येणार आहे. बावन्न आठवडे तुम्हाला मी प्रोजेक्ट देत राहणार आहे. प्रत्येक आठवड्याला एका टॉपिकवरती बोलणार आणि तो टॉपिक संपला की त्याच्यावरती काही ॲक्टिव्हिटी करायला देणार आहे. जर तुम्ही त्या ॲक्टिव्हिटी केल्या तर माझा विश्वास आहे की शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. या एका वर्षात बारा वेगवेगळे टॉपिक असतील आणि एका महिन्यात एकच टॉपिक पूर्ण होऊ शकेल, कारण ते टॉपिक मोठे मोठे असणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पर्सनल डेव्हलपमेंट हा टॉपिक घेतला तर तो टॉपिक प्रत्येक आठवड्याला एका पॉईंटवरती एक पंधरा ते वीस मिनिटांचा व्हिडिओ बनवण्यात येणार आणि त्याच्यावरती तुम्हाला प्रोजेक्ट दिले जाणार. मित्रांनो, जर तुम्ही या प्रोजेक्टवरती काम केलं तर मी शंभर टक्के सांगतो की तुम्हाला जे हवं आहे जीवनामध्ये, जे मिळवायचं आहे ते तुम्हाला मिळू शकतं. हा व्हिडिओ कोणासाठी आहे किंवा हे training कोणासाठी आहे, तर हे training प्रत्येक व्यक्तीसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, उद्योजकतेसाठी, पब्लिक स्पीकरसाठी, जे कोणी असतील, म्हणजे वय वर्ष बारापासून ते वय वर्ष साठ सत्तरपर्यंत प्रत्येक व्यक्ती या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ॲक्टिव्हिटीवरती तो काम करू शकतो. मित्रांनो, एवढ्या सुरेख पद्धतीने तुम्हाला माहिती मिळणार आहे किंवा यातली जी माहिती तुम्ही ऐकून इम्प्लिमेंट करणार आहात याच्यातून एक वेगळं भव्य दिव्य काहीतरी घडणार आहे. मित्रांनो, या बारा महिन्यांमध्ये बावन्न आठवडे आणि बावन्न आठवड्यांमध्ये प्रत्येक चार आठवड्यात एक टॉपिक कंप्लीट होणार. यामध्ये टॉपिक कोणत्या प्रकारचे असणार आहेत, जसं की पर्सनल डेव्हलपमेंट, मानवी स्नेहसंबंध, time management, selling ski selling skill, negotiation, business management, leadership, communication skill असे जवळजवळ बारा वेगवेगळे टॉपिक्स असणार आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येक टॉपिकमध्ये तुम्हाला होमवर्क करायला दिला जाणार आहे. जर हा होमवर्क तुम्ही कंप्लीट केलात तर नक्कीच तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता की मी इंटरेस्टेड आहे. जेवढे असतील लोकं, किंवा तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर मी लिंकमध्ये देणारच आहे. मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट केलात तरी तुम्ही माझ्या संपर्कात राहणार आहात. जर तुम्ही यातल्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या तर नक्कीच suceess मिळणार आहे. दर गुरुवारी, प्रत्येक आठवड्याला दर गुरुवारी आपला व्हिडिओ प्रदर्शित होणार आहे किंवा आपला व्हिडिओ यूट्यूबला येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्ही जर या उपक्रमात सहभागी होणार असाल तर मित्रांनो, माझ्या या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक लोकांना ज्यांना या उपक्रमात तुम्हाला घ्यावंसं वाटतं त्यांना तुम्ही इन्व्हाइट करू शकता आपल्या चॅनलवरती आणि त्यांनाही या कोर्समध्ये सहभागी व्हायला लावू शकता. मी पुढचा टॉपिक घेऊन येतो आहे, पर्सनल डेव्हलपमेंट. पर्सनल डेव्हलपमेंट म्हणजे काय किंवा पर्सनल डेव्हलपमेंटबद्दल बरीचशी माहिती त्यामध्ये असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you very much.